श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एक ते तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत शनी, राहू, गुरु, केतू कर्क राशींचे मोठे वादळ, भविष्यातील भविष्य. आणि आजपासून जून दोन हजार पंचवीसच्या मासिक राशीबद्दल बोलू, विशेषतः कर्क राशीच्या लोकांसाठी. मित्रांनो, जूनचा हा महिना तुमच्यासाठी नवीन आशा आणि नवीन शक्यतांनी भरलेला असेल. एकीकडे शनीची धैर्य पूर्णपणे संपली असेल. याचा अर्थ असा की बऱ्याच काळापासून सुरू असलेले अडथळे आता हळूहळू दूर होतील. दुसरीकडे पंधरा मे रोजी गुरु म्हणजेच गुरुचे गोचर आहे आणि अठरा मे रोजी राहू केतूचे परिवर्तन आहे, जे तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की हे एका नवीन सुरुवातीचे लक्षण आहे. नवीन दिशेने वाटचाल करण्याची वेळ आली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जून महिना तुमच्यासाठी कसा जाईल हे जाणून घेणार आहोत. तुमचे आरोग्य कसे असेल, अभ्यासात तुमची कामगिरी कशी असेल, प्रेम, लग्न, करिअर, व्यवसाय, पैसा आणि नशिबावर काय परिणाम होईल. आणि हो मित्रांनो, ही राशी तुमच्या चंद्र राशीवर आधारित आहे. जर तुम्हाला तुमची चंद्र राशी कोणती आहे हे माहीत नसेल तर तुमची कुंडली नक्की तपासा. आता आपण थेट ग्रहांच्या हालचाली आणि त्यांच्या परिणामांकडे वळूया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव, जय गुरु बृहस्पती लिहा आणि या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसह शेअर करा. मित्रांनो, मंगळ सध्या तुमच्या पहिल्या घरात म्हणजेच लग्नात आहे. हे तुमचा आत्मविश्वास आणि शारीरिक स्थिती दर्शवते. दुसरे ग्रह ज्यामध्ये केतू असतो तो भाषण आणि कौटुंबिक बाबींचे परि प्रतिनिधित्व करतो. राहू आठव्या घरात आहे. अचानक बदल, खोली आणि गूढतेची अवस्था. शनी नवव्या घरात आहे, जो भाग्याशी संबंधित आहे आणि दहाव्या घरात शुक्र करिअरची स्थिती दर्शवतो. अकराव्या घरात बुध आर्थिक लाभ आणि सामाजिक वर्तुळ दर्शवतो आणि सूर्य आणि गुरु तुमच्या बाराव्या घरात आहेत, जे परदेश खर्च आणि ध्यान दर्शवतात. मित्रांनो, प्रथम आपण आरोग्याबद्दल बोलूया. मंगळ लग्नात आहे, ज्यामुळे तुमची ऊर्जा जास्त राहील, परंतु राग थोडा वाढू शकतो. बाराव्या घरात गुरु आणि सूर्याच्या उपस्थितीमुळे थोडा थकवा, झोपेचा अभाव किंवा डोळ्यांची जळजळ यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत विश्रांती तुमच्यासाठी व्यायामाइतकीच महत्त्वाची आहे. हायड्रेशन राखा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योगा प्राणायामचा समावेश करा. जून महिन्यात तुम्हाला दोन गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल. पहिले म्हणजे यावेळी गुरुग्रह कमकुवत आहे आणि दुसरे म्हणजे तो पापी ग्रहांच्या प्रभावाखाली देखील आहे.
विशेषतः सात जूनपर्यंत. ज्योतिषशास्त्रात बृहस्पती ग्रह आपल्या शरीरातील चरबी, पचनसंस्था आणि यकृताशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत तुम्ही थोडे सावध राहण्याची वेळ आली आहे. तुम्हाला रक्तदाब, मधुमेह, गॅस, आम्लता आणि यकृताशी संबंधित समस्यांची विशेष काळजी घ्यावी लागेल. विशेषतः खाण्यापिण्याबाबत निष्काळजी राहू नका. जास्त तेलकट किंवा तळलेले पदार्थ खाणे टाळा, अन्यथा तुम्हाला शरीरात सूज किंवा जडपणा जाणवू शकतो. जर तुम्ही जूनमध्ये कुठेतरी प्रवास करण्याचा विचार करत असाल तर अधिक काळजी घ्या. तुमचा आहार साधा ठेवा, अन्यथा थकवा आणि अशक्तपणा तुम्हाला त्रास देऊ शकतो. एकंदरीत कोणताही मोठा धोका नाही. थोडीशी काळजी घेतल्यास तुम्ही तंदुरुस्त राहाल. आता अभ्यास आणि करिअरबद्दल बोलूया. शिक्षणाचा थेट संबंध पाचव्या घराशी आहे आणि त्याचा स्वामी मंगळ आहे. मंगळ सध्या तुमच्या पहिल्या घरात आहे, त्यामुळे तुमची ऊर्जा, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमाची पातळी चांगली राहील. चांगली गोष्ट अशी आहे की सात जूननंतर मंगळ दुसऱ्या घरात येईल आणि त्याच्या चौथ्या भावाने अभ्यासाचे घर दिसेल, ज्यामुळे एकाग्रता वाढण्यास मदत होईल आणि अभ्यासात सुधारणा होईल. यासोबतच बुध ग्रहाची दृष्टी पाचव्या घरावरही पडत आहे, जे बुद्धिमत्ता, समज आणि संवादाचे प्रतिनिधित्व करतात. त्याचा थेट फायदा परीक्षा किंवा स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना होईल. तुमचे मन नक्कीच थोडेसे भटकेल, पण जर तुम्ही लक्ष केंद्रित केले तर यावेळी तुमच्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळतील. आम्ही तुम्हाला सांगतो की बुध ग्रहाची दृष्टी सहा जूनपर्यंत पाचव्या भावावर राहील, ज्यामुळे तुमची एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढेल. विशेष म्हणजे यावेळी शनी किंवा राहू पाचव्या भावावर दृष्टी ठेवत नाहीत, त्यामुळे मानसिक गोंधळ किंवा नकारात्मक विचार येणार नाहीत. पंधरा जूनपर्यंत सूर्याची दृष्टी अभ्यासिकेवरही राहील, जे विशेषतः ज्या विद्यार्थ्यांची कोणतीही सरकारी परीक्षा आहे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. जर तुमची परीक्षा पंधरा जूनपूर्वी असेल तर चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सात जूननंतर जेव्हा मंगळ दुसऱ्या घरात प्रवेश करेल तेव्हा त्याची नजर थेट पाचव्या घरात पडेल आणि जेव्हा एखादा ग्रह स्वतःच्या घराकडे पाहेल तेव्हा तो त्या क्षेत्राला बळकटी देईल, म्हणजे अभ्यासात उत्साह आणि समज दोन्ही वाढतील. अशा परिस्थितीत जर तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल किंवा प्रवेशासाठी प्रयत्न करत असाल तर सात जून नंतरचा काळ आणखी चांगला असेल. यावेळी तुमची एकाग्रता, मानसिक स्थिरता आणि इच्छाशक्ती बरीच मजबूत दिसते. आता प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया.
केतूची स्थिती दर्शवते की नातेसंबंधांमध्ये काही गोंधळ असू शकतो. विशेषतः जर तुम्ही तुमच्या बोलण्यावरील नियंत्रण गमावले तर प्रकरण आणखीन बिकट होऊ शकते. शनी भाग्यस्थानात आहे, म्हणून जर तुम्ही संयम आणि समजूतदारपणाने वागलात तर तुमचे नाते अधिक मजबूत होईल. विवाहित लोकांना त्यांच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल, परंतु एकमेकांच्या भावना समजून घेणे महत्त्वाचे असेल. प्रेम जीवन देखील थेट पाचव्या घराशी संबंधित आहे आणि त्याचा स्वामी मंगळ आहे. सुरुवातीला मंगळ नीच स्थितीत असतो. याचा अर्थ असा की सात जूनपर्यंत तुम्हाला तुमच्या नात्यात काही अस्थिरता, चढ उतार किंवा तुमच्या जोडीदाराचे मूडी वर्तन अनुभवता येईल. पण काळजी करण्यासारखे काही नाही. ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही. सात जून नंतर जेव्हा मंगळ दुसऱ्या घरात प्रवेश करेल, तेही सूर्याच्या राशीत, तेव्हा तुमचे बोलणे थोडे अति आत्मविश्वासू, कधीकधी कठोर किंवा रागीट होऊ शकते. अशा परिस्थितीत तुमच्या बोलण्यात सौम्यता आणि संयम राखणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असेल. नात्यांमध्ये अनावश्यक वाद किंवा कठोर शब्द प्रेम कमकुवत करू शकतात. जर तुम्ही संयम आणि समजूतदारपणाने पुढे गेलात तर जून महिना प्रेम जीवनासाठी देखील चांगला ठरू शकतो. असे म्हणता येईल की जूनमध्ये तुमचे प्रेमसंबंध संतुलित आणि सुमारे साठ टक्के चांगले होतील. फक्त तुमचा राग आणि बोलण्यावर थोडे नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आता तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया. सातवे घर विवाह आणि जीवनसाथीशी संबंधित आहे. त्याचा स्वामी शनिदेव आहे, जो सध्या तुमच्या कुंडलीतील नवव्या घरात आहे. सर्वात मोठी दिलासा देणारी गोष्ट म्हणजे आता शनीचा धैया संपला आहे. पूर्वी जेव्हा शनी आठव्या घरात होता तेव्हा काही समस्या चालू होत्या. जीवनसाथीच्या आरोग्याबाबत असो किंवा परस्पर कलह असो किंवा वैचारिक संघर्ष असो, आठव्या भावाला सहसा अवांछित घटनांशी जोडले जाते आणि शनी स्वतःच्या घरात राहूनही धैयाचा प्रभाव देत होता. पण आता काळ बदलत आहे. शनीच्या भाग्यगृहात प्रवेशाने सकारात्मक बदल सुरू झाले आहेत. तुम्हाला स्वतःला वा असे वाटले की नात्यात पूर्वी असलेले अंतर किंवा गैरसमज आता कमी होत आहेत. एवढेच नाही तर तुमच्या जोडीदाराच्या कारकिर्दीतही सुधारणा दिसून येईल. त्याचे भाग्यही बळकट होताना दिसते. एकोणतीस मार्चनंतर तुमच्या जोडीदाराच्या कारकिर्दीत काही बदल दिसला का? महिला असो वा पुरुष, पदोन्नतीची काही बातमी आली आहे का? किंवा काही नवीन नियोजन सुरू झाले आहे का? जर ते अजून घडले नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच काही चांगली बातमी मिळेल. आता पैसा आणि नशीब पाहू. बुध अकराव्या घरात असल्याने या महिन्यात उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडू शकतात हे स्पष्टपणे दिसून येते. काही प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता देखील आहे, परंतु बाराव्या घरात सूर्य आणि गुरुग्रह असल्याने खर्चही वाढेल, विशेषतः उपचार, प्रवास किंवा धार्मिक कार्यक्रमांवर. म्हणून बजेट संतुलित ठेवणे महत्त्वाचे आहे. आता सर्वात महत्त्वाच्या विषयावर बोलूया. तुमचे करिअर आणि व्यवसाय कोणत्या दिशेने जात आहे? येथे भाग्याचा स्वामी गुरु आहे आणि तो सध्या तुमच्या कुंडलीच्या बाराव्या घरात आहे. करिअरचा स्वामी मंगळ पहिल्या घरात आहे. तसेच शनी भाग्यस्थानात म्हणजेच नवव्या घरात बसलेला आहे. बघा, सध्याचा काळ तुम्हाला असे दर्शवत आहे की तुम्ही कोणताही मोठा निर्णय घाईघाईने घेऊ नका नये. विशेषतः जर तुम्ही कर्क लग्नाचे व्यक्ती असाल तर हे लक्षात ठेवा की शनी तुमच्यासाठी शुभ मानला जात नाही. येथे हे अशुभ ग्रह मानले जातात आणि जेव्हा ते नवव्या घरात बसते तेव्हा ते तुमच्या योजनांना विलंब लावू शकते. त्या व्यतिरिक्त गुरुग्रह बाराव्या घरात आहे, जो कुंडलीतील त्रिका घर आहे, म्हणजेच थोडी कमकुवत आणि महागडी जागा. अशा परिस्थितीत नशीब थोडे मंदावत आहे, म्हणून प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलले पाहिजे. जर तुम्ही शेअर बाजार, शेअर ट्रेडिंग किंवा कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीचा विचार करत असाल तर चांगल्या सल्ल्याशिवाय आणि कुंडली तपासल्याशिवाय कोणतेही मोठे पाऊल उचलू नका. मित्रांनो, नशीब तुमच्या विरोधात आहे असे अजिबात नाही, फक्त हा काळ थोडा मंद आहे. शनी आणि गुरु या दोन ग्रहांच्या या स्थितीमुळे यशात काही विलंब होऊ शकतो. पुढे आपण त्याच्या सोप्या उपायाबद्दल देखील जाणून घेऊ, म्हणून शेवटपर्यंत जोडलेले राहा. जर आपण तुमच्या कारकिर्दीबद्दल बोललो तर येथे मंगळ दहाव्या घराचा स्वामी बनतो आणि तो सध्या तुमच्या लग्नाच्या घरात स्थित आहे. तसेच शुक्र येथे प्रभावशाली स्थानावर आहे. तो नफा घराचा स्वामी आहे आणि तो कर्मघरात म्हणजेच देवघरात स्थित आहे. शुक्र जरी शत्रू राशीत असला तरी केंद्रस्थानी असल्याने तो शुभ फळ देत आहे. आता सात जून नंतर तुम्हाला तुमच्या कामात अनेक सकारात्मक बदल दिसू शकतात. तुमची संभाषण शैली, तुमचा हुशार काम करण्याचा दृष्टिकोन, तुमचे व्यवस्थापन कौशल्य आणि तुमचा आत्मविश्वास हे सर्व तुम्हाला तुमच्या कामात एक वेगळी ओळख देईल. विशेषतः तुमचे वरिष्ठ किंवा बॉस तुमच्यामुळे प्रभावित होऊ शकतात. मंगळाबद्दल बोलायचे झाले तर सात जून नंतर तो सूर्याच्या दुसऱ्या घरात जाईल, जो राशी चिन्ह आहे.
म्हणजे आता तुम्ही तुमच्या कामावर असा प्रभाव सोडाल की समोरच्या व्यक्ती प्रभावित झाल्याशिवाय राहू शकणार नाही. तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल आणि तुमच्या कारकिर्दीत प्रगतीची स्पष्ट चिन्हे आहेत. एकंदरीत यावेळी करिअरमध्ये प्रगती, वाढ आणि ओळख मिळवण्याच्या प्रचंड शक्यता आहेत. जर तुम्ही कोणत्याही बदलाचा विचार करत असाल किंवा मोठे पाऊल उचलू इच्छित असाल तर पुढे जा. हा महिना तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. जर आपण एखाद्या मोठ्या कंपनीतील नोकरीबद्दल बोललो तर तुम्हाला त्यात नोकरी मिळण्याची शक्यता आहे. या कंपनीत सामील होण्याची शक्यता खूप चांगली आहे. येथे तुम्हाला चांगली ओळख आणि आदर देखील मिळू शकतो. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा राग आणि कधीकधी वर्चस्व गाजवणारा स्वभाव नियंत्रित ठेवा, कारण या गोष्टी कधीकधी तुमच्या प्रतिमेवर परिणाम करू शकतात. आता जर आपण करिअरबद्दल बोललो तर परिस्थिती सत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत तुमच्या बाजूने आहे. काम सहज पूर्ण होईल, जरी कामाचे लक्ष सर्वोत्तम नसले तरीही. तुमच्या मेहनतीचे आणि बुद्धिमत्तेचे तुम्ही हे चांगले प्रकारे हाताळू शकाल. आता व्यवसायाकडे येऊया. त्यामुळे हा महिना व्यवसायासाठीही खूप उज्ज्वल दिसत आहे. नवीन क्लायंट सामील होतील आणि तुमच्या व्यवसायात नवीन संधी निर्माण होतील. तुम्ही काही नवीन कल्पनांवर काम कराल आणि त्यांना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न कराल. एकंदरीत यावेळी व्यवसायात एक नवीन ऊर्जा दिसून येईल. आता काही खास उपायांबद्दल बोलूया. मंगळ ओम क्रूं क्रो सा भौमाये नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच गुरु ओम ग्रुं ग ग्रीं ग्रौ सा गुरुवाय नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. याशिवाय दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि हनुमान चालीसा पठण करा आणि उगवत्या सूर्याला जल अर्पण करायला विसरू नका. आरोग्य विशेष लक्ष द्या. डोळ्यांचे त्रास, थकवा, नीट झोप न लागणे, यकृत विकार संभव. उपाय: गरम पाणी प्यावे. रात्री मोबाईल किंवा स्क्रीन वेळ कमी करा. त्रिफळा चूर्ण रात्री घ्यावे. योगासने, विशेषतः अनुलोम विलोम आणि शवासन. शिक्षण व स्पर्धा परीक्षा. सात जून नंतर एकाग्रता वाढेल. बुधाची स्थिती चांगली. लिहिणाऱ्या बोलणाऱ्याच्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना फायदा. उपाय: सरस्वती स्तोत्र किंवा गणपतीची पूजा रोज करा. अभ्यासासाठी दक्षिण किंवा पूर्व दिशेला तोंड करून बसा. प्रेम व विवाह जीवन. एक ते सात जून दरम्यान थोडा गोंधळ, बोलण्यात राग. सात जून नंतर संवादात स्पष्टता येईल. विवाहितांसाठी नात्यात समजून घेण्याचा काळ. उपाय: शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. जोडीदाराशी संवाद शांततेने करा. करिअर आणि व्यवसाय.
नवीन संधी मिळतील, पण शनीमुळे यश थोडं विलंबाने. सात जूननंतर प्रभावशाली संपर्क होतील. बॉस, वरिष्ठांचे सहकार्य वाढेल. व्यवसायात नवीन ग्राहक, जुने प्रकल्प पुन्हा सुरू होण्याची शक्यता. उपाय: शुक्रवारला गरीब स्त्रीला सौंदर्य वस्तू दान करा. ओम शम शनिश्चराय नमः मंत्र तेवीस वेळा रोज जपा. पैसा आणि नशीब. उत्पन्नात वाढ होईल, पण खर्चही वाढतील. बाराव्या घरात गुरु असल्यामुळे अनावश्यक खरेदी, हॉस्पिटल खर्च शक्य. उपाय: प्रत्येक गुरुवारी पाच भिकाऱ्यांना बेसन लाडू द्या. बजेट नियोजनावर लक्ष केंद्रित करा. विशेष शुभ दिवस पाच, सात, चौदा, सतरा, चोवीस जून. नवीन सुरुवात, करिअर, व्यवसायात निर्णयासाठी उत्तम. पंधरा जूनपूर्वी परीक्षा असल्यास फायदा. सावधगिरीच्या तारखा: एक ते सात जून रागावर नियंत्रण ठेवा, नात्यात वाद शक्य. बावीस ते सव्वीस जून खर्च वाढू शकतो, गुंतवणूक टाळा. घरी करावयाचे उपाय: दररोज हनुमान चालिसा वाचा. उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. सोमवारी शिव अभिषेक करा. दूध, पाणी, बेलपत्र. चांदीचा छोटा तुकडा पाण्यात ठेवा. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.